जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत व्ही एस टी करून आलेला नऊशे एकोणतीस D I E G T या मिनी ट्रॅक्टरचं specification चा आज आपण व्हिडिओ बघणार आहोत. कारण का हा जो ई जी टी आहे ना, याचा मी तुम्हाला सांगतो की ह्याचा जो फुल फॉर्म आहे ना, हा एक्स्ट्रा जनरेशन ट्रॅक्टर असा याचा फुल फॉर्म आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्याद्वारे आपल्याला पण काहीतरी माहिती मिळेल. तर याचं जे इंजिन आहे, व्हिडिओला सुरुवात करतो आपण. इंजिन जे आहे ना, हे आहे naturally inspire by D I engine आहे आणि अठ्ठावीस एच पीचं ह्याचं दिलेलं आहे. तीन सिलेंडरचं इंजिन आहे आणि जो सी सी आहे आर पी एम हा आहे अठ्ठावीसशेचा आणि सी सी आहे याचा तेराशे एकतीस. वॉटर कूलिंग सिस्टीम दिलेलं आहे, ड्राय टाईपचा डुएल फिल्टर एअर फिल्टर दिलेला आहे. टॉर्क जो आहे हा आहे जवळजवळ नऊ न्यूटन मीटरचा. त्याच्यानंतर पी टी ओ याचा बावीस एच पीचा आहे. सिंगल ड्राय फ्रिक्शन प्लेटचा क्लच दिलेला आहे आणि कॉन्स्टंट मॅश याचा गिअरबॉक्स दिलेला आहे. आठ फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्स असे गिअर शिफ्टिंग दिलेली आहे आणि साईड शिफ्ट दिलेला आहे. याचा जो टॉप स्पीड आहे हा आहे वीसचा आणि जो रिव्हर्स स्पीड आहे टॉपचा तो आहे पाचचा. त्याच्यानंतर याचा ब्रेक्स आहेत ते ऑइल इमर्स ब्रेक्स दिलेले आहेत, डिस्क ब्रेक नाही आहेत. पॉवर स्टेअरिंगमध्ये हा व्हेरियंट अवेलेबल आहे. ड्युअल पी टी ओ दिलेला आहे पाचशे चाळीस आणि पाचशे चाळीस ईचा. कॅपॅसिटी जी आहे फ्युल टँक कॅपॅसिटी ही आहे चोवीस लिटरची. त्याच्यानंतर हायड्रोलिक्समध्ये ए डी डी सी दिलेला आहे, automatic depth and draft control, category वनचा आहे लिंकेज आणि लिफ्टिंग कॅपॅसिटी याची आहे सातशे पन्नास किलोग्रामची. याचा जो व्हील ड्राईव्ह आहे हा आहे फोर व्हील ड्राईव्हमध्येच हा व्हेरियंट अवेलेबल आहे आणि याचा जो फ्रंट टायर आहे हा आहे सहा बारा आणि मागचा टायर आहे तो आहे आठ वीसचा. आता याचं ओव्हरऑल डाय डायमेन्शन बघूया आपण. याची जी लांबी आहे ती आहे पंचवीसशे तीस एम एमची, रुंदी आहे ती आहे एक हजार पंच्याण्णव एम एमची आणि उंची आहे ही आहे तेवीसशे तेराशे तेवीस एम एमची, सॉरी तेराशे तेवीस एम एमची. व्हील बेस आहे पंधराशे वीस एम एमचा. ग्राउंड क्लिअरन्स म्हणजेच जमिनीपासून त्याचा टॉपचा जो अंतर आहे तो आहे तीनशे पाच एम एमचा, म्हणजे जवळजवळ एक फूटची. टर्निंग रेडियस जी आहे ही विथ ब्रेक ही आहे दोन पॉईंट एक मीटरची आणि याचं जे वजन आहे ते आहे टोटल आठशे साठ किलोग्रामचं. त्यानंतर आपण ना ह्याचं बघूया की कशासाठी तुम्ही उत्तम प्रकारे हा वापरू शकतो आपण. सगळ्यात पहिलं तर द्राक्ष, डाळिंब, ऊस, सोयाबीन, त्याच्यानंतर आहे ज्या फळभाज्या आहेत त्या, त्यानंतर कापूस आणि मेज, याच्यासाठी हा जो ट्रॅक्टर आहे हा उत्तम ट्रॅक्टर आहे. त्याच्यानंतर ह्याचं ह्याची जी प्राईज आहे ती आपण बघू. <clears throat> ह्याची जी प्राईज आहे ही तुम्हाला सहा लाखापासून सुरू होणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही वेगवेगळी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि जर का कुठला तुम्हाला अजून मिनी ट्रॅक्टर किंवा पॉवर टिलरबद्दल व्हिडिओ किंवा माहितीपूर्ण असा व्हिडिओ हवा असेल तर तो नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आपण व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. सध्या थोडा वर्कलोड असल्यामुळे व्हिडिओ बनवता येत नाही, रेग्युलर नाही येत आहे, त्याच्यामुळे क्षमा असावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.